खूप सुंदर असा मोदक झाला इथे आपला. बघू शकता तुम्ही किती छान मोदक झालाय, किती मस्त ऋतुताईंनी बनवलाय. आकरा.
नको, बाप्पाला द्यायचंय. हाय
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्याचा जावो.
संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर आता मस्त सकाळ झाली आहे, आमचं सगळ्यांचं आवरून झालं.
आज सकाळी सकाळी मस्त सँडविच करते पूजा.
मिस्टरांसाठी ते पोहे खाऊन खाऊन बोर झाले.
बोर झाले.
सो
इकडं आणि इकडं चहा झालाय, भाजीची पण तयारी झाली, पण लाईटच गेली नेमकी. लाईट आल्यावर आता शेंगदाणे दळायला लागणार आहे.
<laughs>
हा ना, हे पावसामुळे सारखी लाईट जाते. झालंय का?
प्रोसेस आहे, झालं नाही अजून. <laughs> इथे टोमॅटो सॉस आणि मायो घेतलेलं आहे, ते आधी ब्रेडला लावून घेते. आज आपल्याला मस्त चीज ग्रिल सँडविच बनवायचं आहे, व्हेज
हां,
व्हेज चीज ग्रिल सँडविच. माझ्या मिस्टरांना खूप आवडतं, दोघींच्या मिस्टरांना आवडतं. म्हटलं दोघांसाठी बनवू आज.
पण हे घरी नाही आता. चला बघा तुम्ही कसं होतंय. आणि इकडं आमचं झालंय स्वयंपाक. स्वयंपाक नाही झालाय, चहा झालाय आणि भाजी टाकली, पण लाईट नाही आता. भाजीला शेंगदाणे दळायला लाईट आल्यावर टाकशील का? आणि आज सकाळी मस्त ब्रेड सँडविच केले होते पूजाने. आज रोजच पोहे आणि उपमा खाऊन बोर होतं, त्यामुळे मग आज काहीतरी नवीन म्हणून ब्रेड सँडविच केले होते. तसं तर मला आणि मम्मींना उपवास होता, फक्त मिस्टरांसाठी आणि पूजाने पूजासाठी आणि आजींसाठी आज सकाळी सकाळी मस्त ब्रेड सँडविच केले होते नाश्त्यासाठी. आणि एकीकडे मी ऑफिसला जायच्या आधी भाजी पण टाकून गेली होती शेपूची.
आपले सँडविच झाले सारखेच आहे, बघते मी. आता खाऊन सांगा कसे वाटले, आणि तुम्ही सगळे पण या खायला.
दिसण्यावरून तर एकदम भारीच वाटत आहे, खायला पण भारीच असेल.
<laughs> कसे झाले सँडविच?
एक नंबर, फुल चीजी चीजी आणि क्रिस्पी, एकदम खान, एकदम भारी लागतंय.
खरंच का? हा ना, नक्की ना?
हम्म. मग हम्म?
मन नाही धरत ना माझं? मन धरायची कामं नाही करत ना?
एक नंबर लागतंय बरं.
खरंच ना? आवडले तुम्हाला?
बेस्ट.
पाऊस नको दाखवू, पाऊस लय जोरात पडतोय बाई. रोजच पाऊस आहे, मी भिजून आली आज तर.
हा ना, हा ना,
लय पाऊस झालाय डेंजर. बरं मी पटकन आले का, पाच मिनिटात आवरलं, डायरेक्ट लाईट गेली. प्लॅन बिन सगळं तसंच सरांना पाठवायचं आणि डायरेक्ट पूर्ण डिलीट. बाबा म्हटलं जाऊ दे चला. आणि सर म्हणे जा पटकन.
किती कष्ट वाया गेले.
हे शपथ लय कष्ट वाया गेले आज माहिती का, उद्या परत करायला लागणार आहे मला सगळं.
विजा विजा पण चमकताय खूपच.
आणि आज आपला प्लॅन फ्लॉप होणार त्याचं काय,
खूपच जोरात पाऊस आलाय.
लय नुकसान करतोय असं नाही वाटत आहे का हा पाऊस,
अवकाळी आहे का नेमकी पावसाळा आहे तेच कळत नाहीये.
काहीच कळत नाही. पण आज माझं नुकसान केलंय बरं का पावसाने. फक्त पाच मिनिटं राहिले होते प्लॅन सबमिट करायला आणि पाऊस.
माझं पण खूप नुकसान झालंय. मी जस्ट फोन चार्जला लावला होता, फोनमध्ये फक्त वीस टक्के चार्जिंग आहे. आता किती तास चालेल माहिती नाही. आज मिस्टर मस्त पावसाचा आनंद घेत घेत चहा पिताय.
या सर्वांनी चहा प्यायला. गुड इव्हिनिंग सर्वांना With high tea.
हम्म. <laughs> पाऊस थोडा कमी झाला ना आता.
काय येतो जातो सारखा.
हम्म, लाईट यायला पाहिजे आता.
लाईट आता दोन तास तर काही येत नाही असं वाटतंय मला.
हो ना.
उनका उनका बस चले तो बारा बजे तक भी लाईट नहीं भेजेंगे.
<laughs>
आज फजितीच फजिती आमची सगळी.
जवळपास.
मला स्वयंपाकाला लागलो, लाईट गेली. अजून काय करत होतो तेव्हा पण लाईट गेली होती. आज कामावर, आज काम म्हणजे काम चालू असताना पण लाईट गेली. घरी आलो स्वयंपाकाला लागलो परत लाईट गेली. पाच मिनिटापूर्वी लाईट आली, म्हटलं पटकन स्वयंपाक करून घेऊ. गणपतीला पण जायचं होतं आम्हाला, आज चतुर्थी आहे तर. काय आज पण आज काय आमचा प्लॅन सक्सेस होताना दिसत नाहीये.
हा ना, किती छान प्लॅनिंग केलं होतं आम्ही. हा, म्हटलं मस्त गणपतीला जाऊ, दर्शन घेऊ, सिद्धिविनायक गणपती तुम्हाला दाखवू.
हा ना, बाप्पांसाठी अजून मोदक करायचे.
हो ना, आणि लाईट कधी येईल?
लाईट लाईट काय माहिती आता कधी येते.
जस्ट लाईट आली. आम्ही अंधारातच स्वयंपाक करतोय. ताईंनी मस्त आज पुरी भाजीवाली भाजी केली आहे.
पुरी भाजी करायची आज. भाजी टाकून झाली आहे, अंधारातच सगळा स्वयंपाक आहे आज. वरण टाकलं इकडं आणि इकडं पुऱ्या करायच्या.
हम्म. फक्त रस उजेडात आहे वाटतं.
<laughs> पण लाईट आली बरं आता रस करायला.
आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आमच्या घरात डिस्कशन झालं गणपती बाप्पाला मस्त आंब्याचा रस बनवू.
हम्म
सो आम्ही आता रस बनवतोय.
हम्म बरं लाईट आली, पण किती वेळ राहील नाही सांगू शकत.
हा ना, दहा मिनिटं राहिली म्हणजे बरं आहे.
आवर पटापटा मग रस.
या सगळ्यांनी आमच्या घरी रसपुरी खायला.
हा मोदक करायचा अजून.
अजून आम्हाला मोदक पण करायचे.
हम्म.
करू करू मोदक करू. भाजी झाली का? इकडे बॅटरी चालूच आहे अजून, बंद करून ठेवू म्हणजे परत गेल्यावर.
चार्जिंग वाचल ना.
हां, तर आज बाप्पांसाठी मस्त मी रव्याचा प्रसाद बनवणार होती. रव्याचा प्रसाद म्हणजे रव्याचे मोदक बनवणार होती. तर एवढं साहित्य घेतलं होतं, तर तू पुढे बघा मी कसं बनवलं आहे.
ते मस्त गावठी तुपामध्ये रवा,
भाजायचा चांगला भाजून घ्यायचा.
हम्म रवा भाजून.
आणि इकडे आपण वेलची पावडर घेतली आहे, इकडे ड्रायफ्रुट्स घेतले आणि इकडे आपला आंब्याचा पल्प घेतला आहे. आता हे झालं का चांगलं, मग त्याच्यात टाकायचं आहे.
चला तर आता इथे ऋतुताई मस्त आंब्याचा शिरा बनवत आहे आणि मम्मी इथे गरम गरम पुऱ्या पुऱ्या तळून घेत आहे, कारण आमच्याकडे लाईटीचा भरोसा नाही आहे. आता पंधरा वीस मिनटं लाईट आली आहे तर उजेडामध्ये पटकन स्वयंपाक होऊन जाईल आणि सगळ्यांना सकाळचा उपवास पण आहे, तर नैवेद्य पण दाखवायचे देवाला. गणपती बाप्पाला पण भूक लागली असेल, बाप्पा मोदकाची वाट बघतोय. माझा रस करून झालाय, तो आता फ्रीजमध्ये आराम करतोय. लवकर आम्ही आता स्वयंपाक करून घेतो.
गार होत आले पण.
गार होतोय गार. आमची पुरी बघा किती फुगली. पुरी आज खूपच फुगतय है ना. त्या दिवशी हा त्या दिवशी पुरण पोळ्या पोळ्या फुगत होत्या
क्रिस्पी झाल्या.
हा
प्रदोषच्या दिवशी, आणि आज चतुर्थी आहे तर आज पुऱ्या फुगताय.
गणपती बाप्पाला नको का आपल्या?
हम्म हम्म आमच्या म्हणजे मम्मी पहिल्यापासूनच आहे ना प्रदोषला पण आंब्याचा रस करता, उपवास सोडायला च चतुर्थीला पण करता, त्यामुळे आम्ही पण ते फॉलो करतोय.
आपल्या आंब्याचं सीझन आलं म्हणजे आपण करणार आहे.
हा, आंब्याच्या सीझन मध्ये जे ज्या गोष्टी येतात ना उपवासाच्या दिवशी आम्ही रसच करतो देवाला.
हा मग आंब्याचा आंबे काय वर्षातून एकदा येतं, मग देवाला पण सारखे सारखे आंबे खाऊ घालायचे.
केलंच पाहिजे.
<laughs>
रवा ना आता भाजून झालाय आपला, थोडासा राहिलाय फक्त. आणि दूध टाकायचं त्याच्यात आता. त्याच्यात मँगो इसेन्स टाकलाय म्हणजे कलर येईल आपला आम शिऱ्याला थोडासा.
हम्म
टाकू का मग?
हम्म.
त्याच्यात आपण काजू बदाम पण टाकले थोडेसे आधी परतवायला. साखर टाकायची त्याच्यात.
मी म्हणत होती तेव्हा स्टीलचं घ्या, नाही तर तांब्याची घ्यायची, पितळाची.
साखर टाकली आता आपण याच्यात, परतून घ्यायची म्हणजे साखरेचा थोडा पाक झाला ना मग ते थोडंसं मऊ होईल अजून शिरा. आणि मग त्याच्यात पल्प टाकायचं आहे. साखर टाकली आहे, आता आंब्याचा पल्प टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
ए एवढ्या राहून देऊ का तळायची?
आंब्याचा पल्प टाकला आता आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि रेडी मग आपला आंब्याचा शिरा.
छान कलर आला ना?
हम्म. अजून येईल त्याला कलर.
हम्म. मिक्स झाल्यावर वेलची टाकायची आहे,
हम्म. ड्रायफ्रुट्स.
ते पण टाकायची वरतून. रेडी आता, रेडी. फक्त मिक्स करायचं आणि आता मोदक बनवायचे. कलर छान आला ना?
हम्म.
वास पण छान येतो. आणि
पण साचा घेतलाय मस्त. दोन दोन साचे आपल्याकडे. स्टीलचा पण आहे, अल्युमिनियमचा आहे का हा?
हम्म, नाही काय स्टीलचं आहे वाटतं, स्टीलचं आहे काय माहिती.
स्टीलचा आहे हा एक साचा आणि हा एक साचा प्लास्टिकचा आहे. तर इथे आपण प्लेटमध्ये ना मस्त आपला जो शिरा आहे तो काढून घेतलाय ना, आता याचे आपल्याला मस्त मोदक बनवायचे आहेत. तर चला आता <laughs> मस्त मोदक करू.
मस्त मस्तच मोदक करणार आहे. मस्त मस्त.
मस्त मस्त गणपती बाप्पांनी मस्त खाल्ले पाहिजे, मस्त आवडले पाहिजे गणपती बाप्पा.
सर्व म्हटलं पाहिजे पूजा बास खूप मस्त मस्त झालंय, आम्हाला पण बोलव मग खायला.
हम्म.
अभी ये मोदक कैसे होंगे?
हा ना यार, छान झाले पाहिजे.
होतील होतील, छान होतील. आपण केले म्हटल्यावर छान होतील. पहिला त्याचं ठीक आहे ना?
हम्म. मला काय वाटतं याच्यामध्ये छान शेप येईल असं वाटतंय.
हां, मला पण असं वाटतंय. छान
हा वापरू आपण स्टीलचा वापरण्यापेक्षा.
तूप लावून घेते आधी थोडंसं, म्हणजे चिटकणार नाही की नाही.
हम्म. आणि ना जो आहे ना तो दुसरावाला, त्याच्यामध्ये ते नाही का उकडीचे छान होता, याच्यामध्ये असे छान होतील.
हां, उकडीची मम्मी छान करता उकडीची मोदक.
हम्म.
होईल ना?
होईल होईल. गणपती बाप्पा मोरया. हम्म.
झाला झाला. अभी वो निकालेगा. कशा ठेवू?
अच्छा हुआ देखो. ए मी मोदक तर झालाय मस्त,
मस्त आहे, मस्त. नको करू गप्पा आता.
खूप सुंदर असा मोदक झालाय आपला. गणपती बाप्पाला आवडेल. खूप सुंदर असा मोदक झालाय इथे आपला. बघू शकता तुम्ही किती छान मोदक झालाय, किती मस्त ऋतुताईंनी बनवलाय. आकरा.
नको, बाप्पाला द्यायचंय. मोदक रेडी. आपले मोदक मस्त आता रेडी झाले, बघू शकता तुम्ही, छान झाले.
हम्म.
आता ते बाप्पाला देतो, बाप्पांना पण आवडतील, मग आम्ही खातो.
बघू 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 बघू.
बघा बघा बघा.
छान झाले ना?
हम्म, आंब्याचे मोदक. रवा. चला मम्मी आता निवद दाखवताय, त्यांच्याकडे देते.
पडतील नाही तर तिथनं.
खालीच ठेवा ना तिथं.
गणपती बाप्पा का मोदक.
गणपती बाप्पाला मॅचिंग मॅचिंग मोदक झालाय. खुश का?
आज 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 गणपती बाप्पाला वेगळी टेस्ट आहे.
मँगो फ्लेवरची टेस्ट आहे. आंबा तुला पहिले अर्पण केला मोदक तुला.
हम्म हसतोय बघा गणपती बाप्पा.
मग
आमचा बालगणेश आहे छोटूसा.
बालगणेश येतो, कारण आता आमच्या घरात बी बालगणेश येणार आहे ना, म्हणून बालगणेश आणलेला आहे.
हम्म.
चला तर मग आज व्हिडिओची इथेच एंडिंग करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उन उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.